ती पहिल्यांदा नाही आई झाली आहे, ती चक्क तिसऱ्यांदा आई झाली आहे, हे मी क्लिअर करते. I am right?
हो हो हो, करेक्ट करेक्ट करेक्ट.
बरं, तिसऱ्यांदा मग ही दोन मुलं कुठे आहेत तुझी? Not
हो, एकाचं नाव होतं मनीषा आणि मुलीचं एक मुलगी होती घेतलेली, मनीषा तिचं नाव होतं आणि दुसरा जो मुलगा होता त्याचं नाव होतं आशिष.
होय होय, क्या बात.
सो असे दोघं जण होते.
आशिष, मनीषा आणि रुंजी नाव.
रुंजी असं.
ती किती महिन्याची होती तेव्हा?
तेव्हा अडीच, नाही आत्ताच 15 दिवसांपूर्वीची गोष्ट आहे, अगदीच 15 दिवसांपूर्वीची गोष्ट आहे. सो ती अडीच म्हणजे आता 3 आहे ती.
म्हणजे तिचं बारसं पण नव्हतं झालं तेव्हा, तेव्हा या मॅडम तिला घेऊन शूटला गेल्या.
बारसंही नव्हतं झालं.
म्हणजे कशी आई आहे ही अशी आता.
Yes yes. <laughs> आणि काही नाही झालं तर मी आणि तेजस पहाटे 5:30 वाजता गाडी काढून बाहेर फिरवायला. सो ते म्हणतात ना की लक्ष्मीच्या पावलांनी यावं, तर तसंच ती लक्ष्मीच्या पावलांनीच आली आहे. हो, मी म्हटलं जर मला मुलगी झाली आयुष्यात पुढे केव्हा कधी तर मी नाव ठेवेन ना रुंजी, चालेल ना, चोरलं नाव तुझं. तर ती बोलली हो म्हणजे काय, ठेव की.